भाजपचे दिग्गज नेते नितीन गडकरी यांनी nagpur लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपनं नागपुरात मोठं शक्ती प्रदर्शन केलं. पाहुयात भाजपच्या गडात गडकरींचं शक्ती प्रदर्शन या रिपोर्टमधून.
नागपुरातील संविधान चौकातलं हे दृश्य, हातात भाजप शिवसेनेचे झेंडे आणि गडकरी जिंदाबादच्या घोषणा देणारे कार्यकर्ते. महाराष्ट्रात भाजपचा सर्वात मजबूत गड असलेल्या नागपुरातील निवडणूक अर्ज भरतानाचा हा उत्साह. भाजपचे दिग्गज नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जाताना भाजपनं शक्ती प्रदर्शन केलं. निवडणुकीत महिलांमध्ये गडकरींच्या प्रचाराची धुरा सांभाळणाऱ्या कांचनताई गडकरीही तिथे आवर्जून उपस्थित होत्या.
लोकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि याचं कारण म्हणजे की गडकरींनी केलेलं लोकांसाठी केलेलं काम, जो नागपूरचा चेहरा मोहरा सगळा बदलवला आणि देशाचा चेहरा मोहरा बदलवला आणि त्याच्यामुळे आणि कार्यकर्त्यांचा अतूट प्रेम आणि श्रद्धा आणि विश्वास जो गडकरींवरती आहे त्याच्यामुळे उत्साहाने कार्यकर्ते इथे आलेले आहेत. घरी देवीची पूजा झाली, अक्ष साहेबांना अक्षवाण केलं, देवीचे आशीर्वाद घेतले, त्यांच्या आईवडिलांचे आशीर्वाद घेतले आणि आम्ही निघालो. नक्कीच पाच लाखाच्या वरती ते निवडून येतील असा मला सगळ्यांना विश्वास आहे.
nagpur लोकसभा मतदारसंघातनं नितीन गडकरी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. या निवडणुकीत राज्यात आणि केंद्रातही दोन हजार चौदा पेक्षा जास्त मोठा विजय मिळेल असा विश्वास नितीन गडकरी यांनी व्यक्त केला.
मला विश्वास आहे की नागपूरच्या जनतेने जे आज एवढ्या मोठ्या संख्येने माझा फॉर्म भरायच्या वेळी उपस्थित आहे, एक प्रकारे माझा विजय मागच्या वेळपेक्षाही जास्त मोठ्या मार्जिननी होईल असा मला विश्वास आहे. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि एन डी एला प्रचंड बहुमत मिळेल आणि मागच्या वेळपेक्षाही जास्त जागांवर आम्ही विजयी होऊ असा मला विश्वास आहे.
युतीने नितीन गडकरी आणि कृपाल तुमाने यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्तानं नागपुरात मोठं शक्ती प्रदर्शन केलं. त्यामुळे आता निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. आता काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले आणि नितीन गडकरी यांच्यातल्या या सामन्याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.
Vanchit Bahujan Aghadi. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.